नमस्कार. चिंतन...लेखक: श्रीकांत मोरे. यातील लेख आहे स्वप्न. माणूस नेहमी स्वप्न पाहत असतो. आपल्याला पडणारी स्वप्न वेगळी, ती मानवशास्त्रीयदृष्ट्या अनाकलनीय असतात. काही मानसशास्त्र असंही सांगतात, मनी वसे ते स्वप्नी दिसे. म्हणजेच आपण ज्या विचारात असतो, जे मनोराज्य पाहतो, मन एखाद्या विषयावर सतत करू का नको, मला हे करायचं आहे अशा अवस्थेत जेव्हा असते तेव्हा अशा पद्धतीची स्वप्न पडतात. उदाहरणार्थ, विद्यार्थी परीक्षेची चिंता करत असेल तर परीक्षेला उशीर झाला किंवा पेपरला जायलाच तो विसरला, अशी उलटी सुलटी त्याला स्वप्न पडतात. आपण एखाद्या प्रवासासंबंधी जर विचार करत असेल तर मनामध्ये काही शंका येतात. काय भीती असते, गाडी समोरून चालली, आपल्याला ती पकडताच आली नाहीये, गाडी आलीच नाहीये. मन जसं उलटसुलट सैरभैर विचार करतं तशा पद्धतीची ती स्वप्न पडतात. स्वप्नांना कुठलाही आकृती बंध नसतो. काही अभ्यासू शास्त्रज्ञ, भविष्य सांगणारे ज्योतिषी, समाजात असे अनेक लोक स्वप्नांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात, पण वास्तविक हे प्र अंदाज असतात. स्वप्नांच्या बाबतीत अनेक धर्मशास्त्र ही त्याबाबत काही गोष्टी अंदाज बांधतात. उदाहरणार्थ, लक्ष्मी दिसणे, शंकराचे दर्शन होणे हे शुभ लक्षण मानले जाते. पुराण, धर्मग्रंथ, वेद, उपनिषद यामध्ये बऱ्याच वेळेला अपूर्ण इच्छा, आकांक्षा यामुळे ही स्वप्न पडतात. एक मात्र निश्चित, स्वप्नांचे अर्थ शेवटी अंदाजानेच बांधावे लागतात. स्वप्नांचा अर्थ लावणे यासाठी शास्त्रज्ञ लॉजिकचाही वापर करतात. ज्योतिषी धर्मग्रंथाचा वापर करतात, तर काही ज्योती पक्षाला अपयशाचे प्रतीक मानतात. बऱ्याच वेळेला जी स्वप्न असतात त्याच्या विरुद्ध अर्थ जीवनात असतो. म्हणजेच काय, तर श्रीमंताला गरीब हो झाल्याची स्वप्न पडणं, गरीबाला खूप श्रीमंत झाल्याची स्वप्न पडणं. अनेक वेगवेगळ्या धर्मग्रंथात वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावला जातो. मानसशास्त्रामध्ये अनेक प्रवाह या अनुषंगाने आहेत. फ्राईडचे तत्त्वज्ञान या अनुषंगाने महत्त्वाचे ठरते. झोपेमध्ये अशा या स्वप्नांमध्ये स्मृती, भावभावना, आपला दिवसभराचा मूड, दिवस कसा गेला, मनातील काही चिंतन या अनुषंगाने स्वप्नांचे विश्लेषण केले जाते. थोडक्यात काय, तर स्वप्नांचे अर्थ लावणे याला गणितासारखा आधार नाही. झोपेमध्ये मेंदू कार्यरत असल्यामुळे अशी स्वप्न पडतात. अनेक मानसशास्त्र म्हणतात की दैनंदिन जीवनाच्या वर्तणूकशास्त्रामध्ये स्वप्नांची जोडणी करणं चुकीचं आहे. पण फ्राईड हा मानसशास्त्रज्ञ म्हणतो की मानवी मनात डोकवण्याची स्वप्न ही एक खिडकी असू शकते. यामुळे मानवी संवेदनांचा अभ्यास करणं सोपं होतं. फ्राईड या शास्त्रज्ञांनी असेही म्हटले आहे की मनात दडलेल्या इच्छांची स्वप्न ही पूर्ती आहे. स्वप्नांचा मानसशास्त्राचा अभ्यास मला या ठिकाणी करायचा नाही, पण शेवटी असं म्हटलं जातं की psychology is the science of human and animal behaviour. आता ॲनिमल हा शब्द आला तर मानसशास्त्राने बरेचसे प्रयोग हे प्राण्यांवर केलेले आहेत.
आपण वास्तविक जीवनात नेहमी म्हणतो, माझे स्वप्न होते, मला जीवनामध्ये हे साध्य करायचे होते, माझी ही इच्छा होती, माझी ही आकांक्षा होती, मी माझ्या इच्छापूर्तीसाठी, स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते तयार करायला तयार आहे. मला जर उत्कृष्ट खेळाडू व्हायचं असेल तर ते माझं स्वप्न असेल, तर मला त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. उद्योगधंद्यामध्ये जर श्रीमंत व्हायचं असेल, करोडो रुपये कमवायचे असतील तर व्यवसायाचे कौशल्य आत्मसात करणे, जिद्द, चिकाटी असणे गरजेचे आहे. बरेच लोक स्वप्नांच्या दुनियेत मला हे करायचं आहे, ही माझी इच्छा आहे, हे माझे स्वप्न आहे असे म्हणताना त्यासाठी कोणताही प्रयत्न करताना दिसत नाहीत. उत्कृष्ट पोहणारा व्हायचं असेल तर केवळ पाण्याशेजारी बसून पोहता येणार नाही आणि अव्वल दर्जाचा पोहणारू पोहणारा खेळाडूसुद्धा तो होऊ शकणार नाही. त्यासाठी आठ आठ तास त्याला पाण्यामध्ये पोहण्याचा सराव करावा लागेल. परीक्षेमध्ये पहिला येण्याचं स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी प्रचंड अभ्यास करणं, योग्य पद्धतीनं अभ्यास करणं, प्रश्नपत्रिकांचा सराव करणं क्रमप्राप्त आहे. समाज जीवनात अनेक तरुण वयात, गृहस्थाश्रमात, उतार वयात मी हे करीन, मी ते करीन अशी स्वप्न नेहमी पाहत असतात. त्यासाठी त्या स्वप्नांच्या अनु अनुषंगाने योग्य दिशा, कष्ट, प्रयत्न करण्याची सुद्धा गरज आहे. म्हणूनच आपण म्हणतो, प्रयत्नित वाळूचे कण रगडिता तेलही गळे. स्वप्न या विषयावरती आपल्याला खूप विचारमंथन करता येईल, पण थोडक्यात काय, तर युद्ध जिंकायचं असेल तर ते आधी कुठं जिंकलं पाहिजे? मनात. मनाने हे निश्चित केलं पाहिजे, माझे स्वप्न साध्य करण्यासाठी मी या गोष्टी करेन, या गोष्टी करणार नाही. कुठलाही व्यक्तीला केवळ भगवे वस्त्र घालून अग्नीचा त्याग करून संन्यासी होता येत नाही असं भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. तर संन्यासाला संन्यासाची जी कर्म आहेत त्या कर्मांचे आचरण काया वाचा मनाने केले पाहिजे. स्वप्नांना आपण जागृत अवस्थेत ठरवलेले असते, त्यासाठी मनाची जागृत अवस्था असते. झोपेतील स्वप्न वेगळी आणि वास्तवाचे भान, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ याची सांगड घालून जी स्वप्न ठरवतो, मनामध्ये मला हे करायचं आहे हे मनात निश्चित करतो, या स्वप्नांमध्ये आणि झोपेतल्या स्वप्नांमध्ये फरक असतो. वास्तवाचे भान बुद्धीशी निगडीत असलेल्या जागृत अवस्थेतील स्वप्नांचे नियंत्रण असते, तर झोपेतील स्वप्नांना नियंत्रण नसते. म्हणूनच कोणत्याही गोष्टीचे सकारात्मक चिंतन हे महत्त्वाचे आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.